नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण राग यमन या रागाचा विस्तार कसा करायचा हे बघणार आहोत. पण सर्वप्रथम आपण राग यमन याची माहिती बघूया. राग यमन हा कल्याणी थाटातून उत्पन्न होणारा राग आहे. या रागाचा वादी स्वर ग आणि संवादी स्वर नी आहे. या रागाची गाण्याची वेळ आहे रात्रीचा प्रथम प्रहर. या रागामध्ये म तीव्र आहे आणि हा राग संपूर्ण जातीचा राग आहे. आता रागाचा विस्तार करायचा म्हणजे नक्की काय करायचं, तर रागाचे जे वादी संवादी असतात किंवा रागामध्ये ज्या काही वेग वेगवेगळ्या प्रकारच्या स्वरसंगती असतात, रागाचं जे चलन असतं त्याला अनुसरून रागविस्तार केला जातो. रागाचा वादी ग आहे आणि संवादी नी आहे. या रागामध्ये ज्या महत्त्वाच्या स्वरसंगती आहेत त्या प रे ग, प ग या महत्त्वाच्या स्वरसंगती आहेत आणि या अनुषंगाने आपण रागाचा विस्तार करायचा आहे. आपण जी काही स्वररचना करणार आहोत त्या स्वररचनेचा अंतिम स्वर एक तर वादी किंवा संवादी असला पाहिजे, किंवा ज्या महत्त्वाच्या स्वरसंगती रागामध्ये आहेत त्या विस्तारामध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि विश्रांतीचे स्वर म्हणजे सा आणि प. तर आपण बघूया या रागाचा स्वरविस्तार कसा करायचा. मंद्र, मध्य आणि तार अशा क्रमाने आपण रागाचा विस्तार करणार आहोत. सर्वप्रथम आपण नीवर थांबणार आहोत, तशा रचना करणार आहोत, त्यानंतर गवर, त्यानंतर परत नीवर, अशा पद्धतीने आपण हा विस्तार करूया. सा समजायला सोपं जावं म्हणून मी हा विस्तार स्वरामध्ये करते आहे. नी नी ध नी नी म ध नी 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 रे सा नी ध नी सा नी.
ध नि रे सा नि ध नि नि सा नि रे ग रे ग रे ग नि रे ग नि रे नि ग ध नि नि रे रे ग म ध नि रे ग रे ग रे नि रे ध सा नि रे ग म ग म ग म रे ग नि रे ग म ग प प रे ग ग म ध प रे ग नि रे ग रे ग म ग म प रे ग ग म ध नि नि रे ध प रे म ग. अशा वेगवेगळ्या स्वरसंगती करत करत आपण वादी आणि संवादी म्हणजे रागातले सगळ्यात महत्त्वाचे स्वर इथे अधोरेखित करतो आहोत. ग म ध नि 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 ध नि रे रे सा नि सा नि ध प रे म ग म ग रे नि रे सा. रागाचा स्वरविस्तार करताना शुद्ध स्वर अलंकारांचाही उपयोग आपण यामध्ये करू शकतो. बंदिश म्हणताना, ताना आलाप करताना सुद्धा शुद्ध स्वर अलंकारांचा उपयोग हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तो कसा बघूया. आपण दोन स्वरांचा अलंकार शिकलोय, सा रे रे ग ग म म प. नी रे रे ग ग म म प प म म ग ग रे नी रे सा. किंवा तीन स्वर, तीन स्वरांचा अलंकार, नी रे ग रे ग म ग म प ग म ध म ध नी ध नी नी ध प. त्या अलंकाराला जोडून तुम्ही तुमची त्या अलंकाराला स्वरसंगती जोडू शकता. जसं नी रे नी ग रे ग रे म ग म ग प रे ग. तर अशा प्रकारे स्वरसंगतींचा उपयोग करून, शुद्ध स्वरांचा उपयोग करून स्वतःच्या मनाने, स्वतःच्या कल्पनेने स्वरविस्तार सर्वप्रथम लिहून काढावा आणि मग त्यानंतर तो गाऊन बघावा. म्हणजे आपल्याला हळूहळू स्वरविस्तार करता यायला लागेल. त्यामुळे तुम्हीही हा प्रयत्न करा. नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला खूप उपयोग होईल अशी मी आशा व्यक्त करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे, अशा अनेक रागांचे विस्तार मी करणार आहे आणि अपलोडही करणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला चॅनलचं नाव माहितीच आहे, Swarada chi Duniya.